श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर आई होणं ही प्रत्येक स्त्रीसाठी एक खूपच आनंदाचा क्षण असतो. मात्र बाळाला जन्म देणं आणि मुलाचं संगोपन करणं ही एक फार मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक महिलेला आपण एक परफेक्ट आई असावं असं नक्कीच वाटत असतं. जर तुम्ही आई होण्याचं प्लॅनिंग करताय अथवा तुम्हाला लहान मुलं असतील तर तुम्ही भविष्यात कशा आई असणार हे जाणून घेण्याची तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल. तर यासाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्या राशीनुसार तुम्ही कशा आई व्हाल हे सांगत आहोत, ज्याचा तुम्हाला तुमच्या भविष्यात नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मेष रास. जर तुम्ही मेष राशीच्या असाल तर तुम्ही एक दृढ इच्छाशक्ती आणि मजबूत मन असलेल्या माता बनू शकता. तुमच्या स्वभावानुसार तुम्ही तुमच्या मुलांना हवी तितकी मोकळीक आणि त्यांची स्पेस द्याल. जर तुमच्या मुलांना कोणी बंधनात बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते मुळीच आवडणार नाही. अशा लोकांना तुम्ही बिनधास्तपणे प्रतिकार कराल. मात्र कधी कधी तुम्ही समाजातील स्पर्धेत अव्वल येण्यासाठी तुमच्या मुलांना त्यांच्या मनाविरुद्ध जबरदस्ती देखील कराल. कुंभ रास. कुंभ राशीच्या माता या मुलांसाठी केवळ एक आई नाही तर एक चांगली मैत्रीण देखील असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना त्यांचे निर्णय घेण्याचे सर्व स्वातंत्र्य द्याल. तुमची मुलं तुमच्यासोबत अगदी मोकळेपणे संवाद करू शकतात. आता नंतरची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या महिलांच्या स्वभावात एक विशिष्ट प्रकारची स्थिरता असते, जी त्यांच्या मातृप्रेमात देखील दिसून येते. कारण अशा माता मुलांवर एक जबरदस्त नियंत्रण ठेवण्यात यशस्वी होतात. जर तुम्ही वृषभ राशीच्या माता असाल तर तुम्ही मुलांवर अतिप्रेम अथवा त्यांचे अति लाड न करता त्यांना शिस्तीत ठेवण्याचा प्रयत्न कराल. मात्र यासोबत मुलांना आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू नये याची देखील तुम्ही तेवढीच काळजी घ्याल. नंतरची रास आहे मिथुन रास. आता मिथुन राशीची आई ही एक आधुनिक आई असू शकते, कारण या राशीच्या महिलांना जगभरातील गोष्टी, तंत्रज्ञान याची माहिती असते. त्यामुळे आपल्या मुलांना देखील याबाबत अपडेट असावं असं तुम्हाला वाटत असतं.
तुम्ही एक कूल स्वभावाच्या आई आहात, जिला तिच्या मुलांना कसं आनंदी आणि यशस्वी करायचं हे माहीत आहे. कर्क रास. कर्क राशीची माणसं ही फारच भावनाप्रधान असतात, ज्यामुळे कर्क राशीच्या माता आपल्या मुलांवर सर्वात जास्त प्रेम करतात. वास्तविक सर्वच माता आपल्या मुलांवर स्वतःपेक्षा अधिकच प्रेम करत असतात. मात्र कर्क राशीच्या मातांचे प्रेम करण्याची पद्धतच जरा थोडी वेगळी असते. मात्र असं असलं तरी कर्क राशीच्या सतत बदलणाऱ्या मूडमुळे आणि अतिप्रेमामुळे त्यांची मुलं मात्र थोडी चिडचिड्या स्वभावाची होऊ शकतात. नंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या महिला या नेहमी उत्साही आणि हरहुन्नरी स्वभावाच्या असतात. त्यामुळे या माता ड्रीम मॉम म्हणून ओळखल्या जातात. सर्वच मुलांना तुमच्या राशीसारखी आई हवी असते, कारण तुमच्या स्वभावामुळे तुमची मुलं तुमच्यासोबत एखाद्या मित्रमैत्रिणीसारखी वागतात. म्हणूनच तुम्ही एक बेस्ट मॉम नक्कीच होऊ शकता. कन्या रास. कन्या राशीच्या महिला स्वतःच मुळात अगदी परफेक्ट असतात. त्यामुळे साहजिकच तुम्हाला तुमच्या मुलांना देखील प्रत्येक गोष्टीत परफेक्टच असावं असं वाटत असतं. त्यामुळे तुमच्या मुलांनी आहार, व्यायाम, अभ्यास, खेळ अशा सर्वच गोष्टीत उत्तम असावं हा तुमचा हट्ट असतो. मुलांना असं वळण लावणं हे तुमच्यासाठी सर्वात मोठं आव्हान असू शकतं. आता नंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या माता मुलांना नेहमीच प्रिय असतात, कारण तुम्ही तुमच्या मुलांवर कधीच कोणतेही मानसिक प्रेशर देत नाही. मात्र या तुमच्या स्वभावामुळे तुमची मुलं फार मस्तीखोर आणि हट्टी होतात. तुम्ही फारच प्रेमळ स्वभावाच्या असल्यामुळे मुलांबाबत एखादा कठोर निर्णय घेणं अथवा त्यांना शिक्षा देणं तुम्हाला सहज शक्य होत नाही. आता नंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या माता इतर राशीच्या मातापेक्षा अधिक शिस्तप्रिय आणि कठोर स्वभावाच्या असतात. तुम्हाला सतत तुमच्या मुलांना अभ्यास करावा, सर्वांशी प्रेमाने आणि सलोख्याने वागावं असं वाटतं. परत त्यांनी फार मस्ती देखील करू नये, अभ्यासासोबत इतर गोष्टींमध्ये नेहमी अव्वल असावं असं देखील सतत वाटत असतं. तुम्ही कितीही प्रेमळ स्वभावाच्या असलात तरी तुमच्या शिस्तप्रिय स्वभावामुळे तुमच्या मुलांना मात्र तुमची भीती वाटू शकते. धनुरास. धनुराशीच्या लोकांना आपली मुलं खेळात प्रवीण असावं असं नेहमी वाटत असतं. यासाठीच तुमच्या मुलांना शारीरिक प्रकृतीत स्वस्थ असावं असं वाटत असतं. शिवाय तुम्ही तुमच्या मुलांना खेळ खेळण्यासाठी प्रवृत्त करता, बाहेरगावी फिरायला घेऊन जाता, त्यांच्यासोबत मौज मस्ती करता. मात्र तुमच्या स्वभावात संयम कमी असल्यामुळे कधीकधी मुलं तुमच्या आकस्मिक रागाचे बळी पडू शकतात.
आता आहे मकर रास. मकर राशीच्या माता या एक रॉकिंग मॉम असतात. अभ्यासासोबतच मुलांसोबत खेळण्यापर्यंत तुम्ही सर्व करता, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना फारच प्रिय असतात. तुमच्या या स्वभावामुळे तुमच्या मुलांचे संगोपन तुम्ही अगदी परफेक्ट पद्धतीने कराल. आता नंतरची रास आहे मीन रास. शेवटची रास आहे. तुमच्या स्वभावामुळे तुम्ही तुमच्या मुलांनाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला आनंदी कराल. तुम्ही एक आदर्श माता होऊ शकता. मुलांना आनंदी ठेवणं, त्यांना हव्या त्या सर्व गोष्टी देणं हे तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने जमू शकतं. मात्र कधीकधी तुमचा अतिसंवेदनशील स्वभाव तुमच्या कुटुंबासाठी त्रासदायक ठरू शकतो. तर अशा प्रकारे आपण राशीनुसार तुम्ही कशा आई आहात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.